व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा लोकांचा सलाम असतो. तुम्हाला जेव्हा असं वाटतं की तुम्ही खूप एकटे पडला आहात, तेव्हा परमेश्वर तुमच्या आयुष्यात एक सुंदर व्यक्ती पाठवतो, त्याला मित्र असे म्हणतात. तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात, जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. जाळायला काहीच नसले की पेटलेली काडी सुद्धा आपोआप विझते. जेव्हा संधी दार ठोठावते तेव्हा काही जण फार आवाज होतोय म्हणून तक्रार करतात. घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून शिवतंत्र सांगते, जोडता नाही आले तरी जोडू नका, पण आपल्या लोकांना तोडू नका. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती आपली कधीच नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्या बरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखरच आपल्या हक्काची असते. मोठं व्हायचंय आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळतं नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. प्रश्न सुटण्यासारखा असेल तर काळजी नका करू आणि तो न सोडवता येणारा असेल तर काळजी करून काय होणार? ह्या जगात कुणी कसं वागावं हे आपण नाही ठरवू शकत, पण त्याच्या वागण्याचा स्वतःवर किती परिणाम करून घ्यायचा हे मात्र आपलं आपण ठरवायचं. जे सहज मिळतं ते शेवटपर्यंत टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते सहज मिळत नाही. सुखात असताना समजून घेणारे खूप असतात, पण दुःखात असताना जो समजून घेतो तोच आपला असतो. उधळलेल्या रंगात कोणाला डाग दिसतील तर कोणाला सुंदर डिझाईन दिसेल. शेवटी दृष्टिकोन महत्त्वाचा ठरतो. माणसं येतात, माणसं जातात, घटना घडतात, इतिहास रचतात. काळ जातो, वेळ सरते, हातची वाळू सुटून जाते, मग शिल्लक राहते ते काय? हेच उत्तर शोधण्यासाठी एकदा जगून पाहायचे असते. प्रतिकूल परिस्थितीत तग धरून राहणं अवघडच असतं, पण अशक्य नसतं. थोडंसं रुसावं, थोडंसं रागवावं, झालं गेलं तिथेच सोडून जिवलगा समवेत आयुष्यात मनसोक्त जगावं. आत्मविश्वास आपल्याला नक्कीच आतून मजबूत बनवतो, तर फुकटचा बडेजाव आपला कडेलोट करू शकतो. म्हणून योग्य बॅलन्स महत्त्वाचा. सहानुभूतीला नुसता जिभेचा ओलावा पुरत नाही, तिथं हृदयाचा ओलावाही असावा लागतो. जाणीवपूर्वक कोणी टाळत असेल तर त्यांच्या नजरेत यायचं सोडून द्या आणि स्वतःला कामात इतके गुंतवून घ्या की पुढे चालून त्यांना पश्चाताप झाला पाहिजे की या व्यक्तीला टाळायला नको होतं.
रडून मिळालेल्या सहानुभूतीपेक्षा लढून मिळालेल्या जखमा प्रिय वाटू लागल्या की माणूस आतुर होतो समोर येणाऱ्या प्रत्येक संकटाला मातीत मिळवण्यासाठी. स्पष्टीकरणात आपला वेळ वाया घालवू नका. लोकांना जे ऐकायचे असते तेच लोक ऐकतात. ओझं दिसतं कारण ते लादलेलं असतं, जबाबदारी दिसत नाही कारण ती स्वीकारलेली असते. लोक म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळे चांगले वागतात, पण खरं तर आपण जेवढे चांगले वागू ना, लोक आपला तेवढाच गैरफायदा घेतात. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलं हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे जाणे श्रेष्ठ. जवळच्या व्यक्तीचे खोटेपणा केला की माणूस परक्यामध्ये खरेपणा शोधू लागतो. आपल्या सर्वात मोठ्या चुका अतिजीव, अतिविचार, अतिविश्वास कधी कोणावर करू नका, कारण त्रास आपल्यालाच होतो. अतिजीव लावायला गेलं तर पुढचा माणूस आपलं पायपुसणं करून टाकतो. समोरील व्यक्ती आपल्याला किती महत्त्व दिले हे पाहण्यासाठी कधी कधी अबोल व्हावं लागतं. कधी सुख देऊ शकत नाही, पण कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेलं दुःख नेहमी सुख देऊन जातं.